देशाच्या स्वातंत्र्यदिनी जॅक अँड जिल इंग्लिश स्कूलच्या संचालिका प्रभा द्रविड यांच्या मार्गदर्शनाखाली चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या कृतीतून पर्यावरण संरक्षण संवर्धनाचा संदेश दिला. पाली तहसील कार्यालयात लहानग्यांनी आपले देशप्रेम दाखवताना उपस्थित मान्यवरांना रोपटे भेट देऊन झाडे लावा, झाडे जगवाचा संदेश दिला. तर हातात फलक घेऊन वीज, पाणी जपून वापरा, कागदी पिशव्या वापरा, प्लास्टिकचा वापर करा असा संदेश दिला. हर घर तिरंगा हो, हर आंगन में हरियाली हो, स्वच्छ सुंदर भारत हो या आशयाचे फलक लक्षवेधी ठरत होते. जॅक अँड जिलच्या चिमुकल्या मुलांनी अतिशय उत्साहाने रोपे वाटप केले. तहसीलदार उत्तम कुंभार, नगराध्यक्ष प्रणाली शेळके, नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक व इतर अधिकारी यांनी मुलांचा उत्साह व देशप्रेम पाहून कौतुक केले. संचालिका प्रभा द्रविड नेहमीच आपल्या शाळेत वेगवेगळ्या सामाजिक सेवाभावी उपक्रमाद्वारे राष्ट्रहित जोपासण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील असतात. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेत सांस्कृतिक, विधायक आणि समाजोपयोगी उपक्रम राबवतात. अशा उपक्रमातून आजचे विद्यार्थी आदर्श आणि देशाचे भावी नागरिक घडत असतात, असे प्रभा असे प्रभा द्रविड यांचे म्हणणे आहे.
प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगायला गेला तर म्हणायचं मोठे मोठे शाणे, पण नाही, मुळात नाहीच आहे. आता तर तुम्हाला इथे सा- सर्वांना दिसतच असेल की अगदी लहान माझी लेकरांसारखी असणारी ही मुलं आज पर्यावरण संरक्षणाचे ध- धडे देण्यासाठी आपल्याला सांगत आहेत. अं, त्यातून ते सेव्ह ट्री, नंतर झाडे लावा झाडे जगवा, सगळं पाणी वाचवा, पाणी गाळून प्या. म्हणजे असं नाही तर फक्त प- पृथ्वीचं संरक्षण करायचं नाही, तर आपल्या स्वतःच्या आरोग्यापासून संरक्षणाचे धडे किंवा आपण कसं राहायला पाहिजे याचे सर्व त्या त्यांच्या स्लोगनमधून आपल्याला सांगत आहेत. अं, ही सर्व मुलं जॅक अँड जिल क- शाळेची असून अं, त्यांच्या द्रविड मॅडम ह्या त्यांच्या मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही आजची पिढी छोटी त- तयार होत आहे. तर त्यानिमित्त मी सर्वांना असंच सांगू शकते की जर ह्या लहान मुलांना कळतंय की आपण पाणी वाचवलं पाहिजे, आपण झाडं लावली पाहिजेत, तर आपल्या मोठ्यांना देखील त्याचा संदेश नक्कीच पोहोचला पाहिजे. आणि मला तर वाटतं की आजचा स्वातंत्र्य दिन हा या लहान मुलांनी खऱ्या अर्थाने साजरा केलाय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक. अं, आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या त्यांच्या द्रविड मॅडम यांनी सुद्धा खूप छान त्यांचं त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.